वेरूळ येथील हे 10 नंबरचे चैत्यगृह विश्वप्रसिद्ध विश्वकर्मा लेणी अथवा सुतार झोपडी म्हणून प्रसिद्ध आहे. वास्तुकलाशास्त्र, स्थापत्यकलाशास्त्र आणि खगोलशास्त्राच्या या तिन्ही कलांमध्ये पारंगत असणाऱ्या या स्थापत्यांना नक्कीच तिन्ही कलांचा अभ्यास केला असावा. याचे कारण म्हणजे मार्च महिन्याच्या 10 आणि 11 तारखेला या वेरूळ लेण्यांच्या विलक्षण अनुभवाचे साक्षीदार झाले आहे.
उत्तर नारायण संपून दक्षिणी सुरू होण्याच्या आधीचा काळ असल्यामुळे हा काळ सायंकाळच्या वेळी साधारणतः 4:10 ते 5:10 सुमारास सूर्यकिरणे लेणीच्या वरच्या बाजूस असल्याच्या गवाक्षातून लेणी शिरतात. त्यामुळे अंधारलेल्या लेणीतील तथागत बुद्धाची सुंदर प्रतिमा तेजाने उजळून निघते आणि हा सुंदर तेजळा चेहरा पाहण्याच्या या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो लेणीप्रेमी या क्षणी येथे उपस्थित होते. यावेळी Doctor Sanjay Paikwar, Suraj Jagtap, doctor Sachin Bansod, doctor Gautam Patekar, Vinod More, Santosh Ambore व महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील लेणीप्रेमींची उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.